आस्था फाउंडेशनच्या वतीनं नागपंचमी निमित्त अनोखा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. अनाथ आणि वृद्ध महिलांना सौंदर्य साहित्याचं वाटप करण्यात आलं.
आस्था फाउंडेशनच्या वतीनं यंदाची नागपंचमी एक सामाजिक बांधिलकीचा सण ठरला. जुना एम्प्लॉयमेंट चौकातील मंगलदृष्टी या संस्थेत राहणाऱ्या वृद्ध, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ महिलांना नेलपेंट, मेहंदी, टिकल्या, कंगवे, केसांचे क्लिप्स, सुगंधी साबण, हातरुमाल, मोत्यांची माळ, कानातल्या रिंगा आणि फेस पावडर यांचा सुंदर गिफ्ट बॉक्स देण्यात आला. बिहारच्या उमा, आंध्र प्रदेशच्या सरस्वती आजी आणि सोलापूरच्या वंदना या महिलांनी या सौंदर्य साहित्याचा आनंद लुटताना डोळ्यातून आनंदाश्रू ढाळले. उपस्थित महिलांबरोबर फेर धरून गाणी गायली.
आनंद झाला.
किती सांग.
यमुनेच्या काठी ग काठी गोकुळ अवतरले. खेळ कोणी म्हणे गोपाल, कानाला नावे किती.
गोविंद
गोडधोड खाऊचं वाटप करण्यात आलं. काही महिलांना स्वयंसेवकांनी प्रेमानं मेहंदी लावली, नखांवर नेलपेंट लावलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमललेलं हास्य उपस्थित प्रत्येकाच्या मनात घर करून गेलं. सोलापुरातील संस्कार आश्रम, वात्सल्य निराधार आश्रम, आधार निराधार आश्रम, मंगलदृष्टी निराधार आश्रम, कुष्ठरोग वसाहत, बेघर निवारा केंद्र तसंच झोपडपट्ट्यांमधील निराधार महिलांसह हा उत्सव साजरा करण्यात आला. तसंच अनाथ आश्रमातील बालिकांसाठीही सौंदर्य साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुलींनी नृत्य सादरीकरण करत गाणी म्हणत सणाचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संपदा जोशी, सविता जोशी, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, विजयालक्ष्मी शिरसी, सविता उपाध्ये, शारदा जोशी, शैला दिडवणीय, स्वामी चराटे, गवळीताई, राधावहिनी, प्रकाश डांगरे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, विजय छंचुरे आदींची उपस्थिती होती.
नागपंचमी सगळ्या मुली आपल्या परिवारमध्ये, आपल्या घरी आई, आत्या सगळ्यांबरोबर साजरा करतात. तर माझ्या ह्या मुली सगळ्या एकट्या आहेत. तर ह्या मुलींकरता आस्था रोटी बँकतर्फे आज आम्ही नागपंचमीसाठी सगळ्या मुलींना छोटी मोठी वस्तू, भेटवस्तू घेऊन आलो आहे आणि त्यात आम्हाला फार आनंद आहे. आणि ह्यामध्ये आमच्या विजयभाईंचा फार मोठा आम्हाला सहकार्य आहे. सगळं त्यांनीच मॅनेज करतात. त्यांच्या दिशेनं आम्ही सगळेजण वाटचाल करतो.
नागपंचमी सण समाजात सगळीकडे साजरा होत असताना इथं कोण बघणार आपल्याला म्हणून त्यांनी अतिशय चांगलं असं कार्यक्रम घेतलेला आहे. ते स्वतः महिलांसाठी, महिला म्हणजे लहान मुलीपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना श्रृंगार नटणे आवडतं. त्यासाठी त्यांनी पंचमी आणि राखी पौर्णिमा ह्या दोन्ही सण अतिशय तुम्ही उत्साहात साजरा करावे, तुम्हाला घराचं तुमच्या कुटुंबाची आठवण होऊ नये म्हणून अतिशय चांगलं त्यामध्ये तुम्हाला नखपालीस, मेहंदी, बांगड्या, पावडर, टिकली ह्या सगळ्या महिलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आस्था रोटी बँक नेहमी तत्पर आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नागपंचमी सणानिमित्त सर्व महिलांना नाग आपलं नागपंचमी सणांना बायकांचं असते, त्यात तुम्हाला मेहंदी, नेलपेंट, टिकली बॉक्स आणि बांगडे वगैरे महिलांचा सण असते ना, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आस्था फाउंडेशनकडून तुम्हाला हा गिफ्ट आहे.